कलाकार दादा राणे कोनसकर आज साहेबांच्या बारटक्के साहेबांच्या ऑफिसमध्ये खास त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. याचं विशेष कारण म्हणजे दशावतारी कला ही सर किमान आठशे वर्षापूर्वीपासूनची आहे, अनादिकालापासूनची. पण हिला आजपर्यंत जो आश्रय मिळाला तो केवळ आणि केवळ रा लोकाश्रय, लोकाश्रयावर अवलंबून असणारी कला आज फोफावत चालली आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये काहीतरी तीस वर्षापूर्वी मुंबईत नाटकं व्हायची, पण क्वचित लालबाग या एरियामध्ये व्हायची, इतरत्र व्हायची नाही. आणि आता जर पाहिलं तर मुंबईत ठिकठिकाणी जत्रोत्सव केले जातात, ठिकठिकाणी नाटकं होतात.
हं.
पण मुंबई म्हटल्यानंतर पहिला प्रश्न, नाटकं कुणीही करेल पण राहायची काय?
हं.
कारण समजा एक दहा कंपनी आल्या तर प्रत्येक कंपनीमध्ये वीस माणसं असतात.
हं.
आणि मी रसिकांना सांगेन की आज जे मुंबईमध्ये नाट्यप्रयोग होत आहेत आणि ह्याचे खरोखर सर्व सर्वे सर्वा आमचे बारटक्के साहेब आहेत. असं मी का म्हणतोय, तर एका टीममध्ये वीस माणसं असतात आणि मुंबईत जर चार पाहुणे आले तर त्यांची सोय करणं हे मुश्किल असतं. आणि असं असताना सुद्धा सावरकर नगर या शाळेमध्ये साहेब आमच्या कंपनीसाठी जेवढ्या कंपनी येतील त्या प्रत्येक कंपनीला एक हॉल देतात, मग किती कितीही दिवस राहू दे. तर ही साहेबांची कृपा आम्हा दशावतारी कला आणि कलाकारावर आहे, म्हणून आज आमचे मुंबईत प्रयोग होतात. आता हा विषय राहिला फक्त राहण्याचा मोठा विषय, पण त्याही पलीकडे साहेबांचं आम्हा कलाकारावर असणारं प्रेम. बरीच संकटं आमच्या जीवनात येतात, कारण आमचं अविरत काम रात्रंदिवस चालू असतं. मला आठवतं, मी आता स्वतः मी पाहिलेला प्रसंग आहे की इथं याच सावरकर तुमच्या शाळेमध्ये आठवत असेल तुम्हाला की पी सी म्हणून एक आमचे कलाकार होते आणि त्यांच्यावर प्रसंग आला, अटॅक म्हणजे हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. फार मोठा प्रसंग, लहान लहान मुलं बिचारायची होती. त्यावेळी साहेबांनी इथून त्याचं प्रेत सावंतवाडी तालुक्यामध्ये त्यांचं गाव आहे तर तिथपर्यंत पोचवण्याचं, अधिक त्या कुटुंबाला मदत करण्याचं कार्य हे साहेबांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आमचे राजन गावडे म्हणून मातोंड गावचे होते, आता ते आपल्यात नाहीत, कॅन्सर या आजाराने त्यांचं निधन झालं. पण त्यावेळीसुद्धा ते आद आजारग्रस्त असताना बारटक्के साहेबांनी त्यांच्या कुटुंबियांना मदत केली. तर असे एक नव्हे तर कैक कुटुंबांना या आपल्या दशावतारी कलाकारांना साहेबांनी मदत केलेली आहे. शिवाय ठाण्यामध्ये सावरकर नगरमध्ये ते शिवसेनेच्या माध्यमातून, शिंदेसाहेब शिवसेनेच्या माध्यमातून एक फार मोठा जत्रोत्सव आयोजित करतात आणि जत्रोत्सवात आयोजित केलेल्या मंडळांना इतर मुंबईपेक्षाही चांगल्या रकमेमध्ये ते त्याच्याबद्दलचं मानधन देतात. शिवाय त्यांच्या कुठेही कोणी आजारी झाला, काय झाला किंवा काय झालं, ही दक्षतेनं काळजी घेतात. तर केवळ एक राजकीय म्हणून नाही, तर ही त्यांच्यात असणारी एक माणुसकी आणि त्यांचं कलेवर आणि कलाकारावर असणारं प्रेम. तर साहेब, आम्ही म्हणजे मी एक कलाकार आणि आम्ही सर्वच कलाकारांच्या वतीनं आणि कंपन्याच्या वतीनं आपले आभार मानतो. पण तुम्ही हे जे काही केलात हे कुणीही करू शकत नाही, ह्यात शंका नाही. आता एक आपली इच्छा की जसं ह्याच्यामध्ये ह्याचं भवन झालं आहे, भजन भवन कुठेही आमच्या डोंबिवलीला, तसं एखादं दशावतार भवन तुमच्या प्रयत्नातून व्हावं अशी एक इच्छा आहे. म्हणजे कसं की सर्व कार्यक्रमही करता येतील आणि राहायची तुम्ही सोय करतात त्याबद्दल प्रश्न आहे. तुम्ही पाठीशी असताना एक आमच्या दशावताराचा आधारस्तंभ आहात, त्यामुळे शंकाच नाही आम्हाला.
हं, कसं आहे की बघा की आपलं जे दशावतार जी लोककला आहे, त्यातले कलाकार आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी ह्या ज्या लोककला आहेत त्या जोपासण्याचा, एवढं लांबून मुंबईमध्ये येणं आणि त्यांची कला सादर करणं आणि त्यांचं अल्पसं असं मानधन फक्त त्यांना मिळत असतं, त्यामुळे त्यांचा खर्च पण निघत नाही.
हो हो.
या गोष्टीची भान आम्हाला आहे, साहेबांना होती. आणि त्यामुळे त्यांनी त्यावेळेला ह्या लोककला जपण्यासाठी, आपली पारंपरिक आपली संस्कृती जपण्यासाठी प्रयत्न केले आणि आम्हाला त्यांच्याकडून शिकवण मिळाली की आपण सामाजिक काम करत असताना तर ह्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष वेधलं आणि ते त्यांनी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, ह्यामध्ये या शहरामध्ये ह्या कोकण महोत्सवाच्या माध्यमातून दशावतारांना मदत मिळावी म्हणून आम्ही त्यांना त्यांना आम्हाला त्यांनी ती शिकवण दिली. त्या त्याचा आमच्यावर जो संस्कार झाले आणि त्यामुळे साहजिकच आहे की आपल्या ज्या महाराष्ट्राच्या लोककला आहेत आणि आपली जी लोककला आहे ती आपण सांगितलं की आठशे वर्षापूर्वीची आणि खरोखर एवढ्या लोककला ह्या नवीन पिढीपर्यंत पुढे नेल्या पाहिजेत प्रयोग पिढीच्या माध्यमातूनही. तसं त्यासाठी साहजिक आहे सर्वांचं. मला मी करत असताना, हे काम करत असताना मला आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि यशस्वी मुख्यमंत्री यांचा पाठिंबा मला मिळतो, मला सहकार्य मिळतं आणि त्यांनीच हा कोकण महोत्सव सुरू केलेला आहे. आणि त्यांच्या त्यांच्या केवळ त्यांच्यामुळेच हे सर्व आम्ही कोकण महोत्सवाच्या माध्यमातून आपले कलाकार असतील, आपल्या बाजारपेठ आहेत, ते उद्योग असतात त्यांचे, त्यांना त्यांना ग्राहकापर्यंत पोचवण्याचं काम, तर त्यामध्ये युवक, महिला यांचा सगळ्यांचा समावेशक असा हा कार्यक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सुदैवाने साहजिक आहे की शाळेचं शाळेच्या सुट्ट्या असतात दिवाळीच्या, आणि त्या सुट्ट्यामध्येच आपला हा कार्यक्रम होत असतो. तर आम्हाला ती संधी मिळते. आम्ही म्हणतो आमचं भाग्य आहे की आम्हाला तुमचं तुमची मदत करण्याची, सेवा करण्याची, आम्हाला कलाकारांचा सेवा करण्याची संधी मिळते. आम्ही आमचं भाग्य समजतो. पण तुम्ही जे आता म्हटलात की हे जे आहे ठाणे आणि मुंबईमध्ये असं दशावतारांसाठी, कलाकारांसाठी भवन उभं उभं राहिलं पाहिजे. आपला हा आणि कसं आहे की लोकाश्रय आहे ह्या कलेला, पण राजश्रय पण पाहिजे.
हो, पाहिजे पाहिजे.
हां, आणि साहजिकच आहे आपल्या या युतीच्या काळामध्ये जे काही आपले कोकणातले आमदार आहेत, कोकणातले मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून आपले जे कैलासवासी
सुनील.
सुधीर कलिंगण सारखी मंडळी होती, त्यांनी याचा पाठपुरावा केला. आता आमच्याबरोबर आमचे मित्र सुहास चव्हाण यांचा फार मोठा रोल, योगदान या संपूर्ण महोत्सवामध्ये आणि तुमच्या दशावतारामध्ये दशावतारांना, त्यांच्या कलाकारांना, त्यांना त्यांना काही इथे आल्यानंतर अडचण झाली किंवा तिथे असताना पण काय अडचण झाली तर ते माझा आमच्याकडे पाठपुरावा करत असतात आणि आम्ही एकत्र मिळून हे सगळं करतो.
आहे आहे.
आणि माझ्याकडे ती तेवढी आमच्याकडे टीम अस असल्यामुळेच हे शक्य होतं. तर हा भवनाचा जो विषय आहे तो नक्कीच आपण आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आता जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून किंवा आपले अजितदादा पवार आहेत उपमुख्यमंत्री, हे सर्व जे आपले सरकार आहे हे सर्व क्षेत्रामध्ये, सर्व विभागामध्ये काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न करत असतात. शेतकरी असो, कष्टकरी असो, सर्व सर्व क्षेत्रामध्ये महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, सर्वांना न्याय द्यायचं काम, त्यांना मदत करण्याचं काम आपलं हे सरकार करत आहे आणि त्याचा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल.
बरोबर.
आता महापालिका निवडणुका भविष्यात होतील, त्यानंतर बॉडी स्थापन झाल्यानंतर ठाणे शहरामध्ये पण आपल्याला तो विषय करू शकतो. मुंबईच्या लेवलला आपलं हे सर्व जे आपले आमदार आहेत, जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक असतील, त्यांच्या माध्यमातून सर्वांना एकत्र करून तुम्ही आहात, सुहाससारखी मंडळी आहेत, तुम्ही सगळे एकत्र तुमची काहीतरी एक जी दशावताराची ती त्यांना न्याय देण्यासाठी जे काम करताय, त्यांच्या आपल्या आम्ही तुमच्याबरोबर राहून आपले सर्व मंडळी लोकप्रतिनिधी आणि त्यांना हे तुमची ज्या अपेक्षा आहेत आणि खरोखर साहजिक आहे, इथं आल्यानंतर त्यांना ते परवडत नाही, राहायची सोय नसते.
हो.
आमच्याकडून काय जास्तीत जास्त तुम्हाला आम्ही थोडंसं थोड्या लोकांना ती राहण्याची सोय करू शकतो.
हो.
सर्व जे दशावतार येतात ठाणा मुंबईमध्ये या काळामध्ये त्यांचे सोय होत नाही, त्याची गैरसोय होते आणि साहजिकच आहे की ती तुमची अपेक्षा आणि तुमची मागणी रास्त आहे आणि ती पुढे नेण्यासाठी आपण नक्कीच शासन स्तरावर आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया.
हो.
आणि तुमची जी मागणी आहे त्याला हा विषय मोठा असल्यामुळे थोडासा वेळ लागेल, पण आता थोडंसं जो पाठपुरावा केला तर भविष्यात ही मागणी पण पूर्ण होऊ शकेल अशी मला खात्री आहे.
हो, हो. हो. हे मी हे मी का म्हटलो सर, तर आता तुमच्या कानापर्यंत जी वार्ता येते, कलाकारावर संकट आलं किंवा काय आलं, त्याला तुम्ही खंबीर उभे राहता. तसंच आमच्या कलाकारांचं जीवन एकच आहे, रात्रीचं अपरात्री आम्हाला फिरावं लागतं नाटकासाठी रोजच. मग कुठे अपघात झाला, कुठे आणि काय झालं, कुठे शारीरिक हे झालं, तर अशी एखादी सरकारी योजना जी त्या कलाकाराला म्हणजे कमी खर्चात वगैरे होईल असं पण काहीतरी असावं कलाकारांसाठी.
हां, तर तेच म्हणतो, हे सगळ्या शासन स्तरावरच्या गोष्टी आहेत.
हो.
आपले जे आमदार आहेत, आपले जे सरकार आहे, त्यांच्याकडे तुमच्या तुम्ही सातत्याने त्याचा मागण्या करत असता, तर त्याचा पाठपुरावा करायला लागेल. मधल्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात असो, आपल्या कोकणात असो, सर्व शेतकऱ्यांवर फार मोठं संकट आलं अतिवृष्टीमुळे, संकट आलं.
हो.
आणि दरवर्षी कुठे ना कुठे शेतकरी भरडला जातो, आपला बळीराजा, आणि त्यांना न्याय देण्यासाठी साहजिकच आहे त्यांना मदत, आर्थिक मदत मोठ्या स्तरावर केली पाहिजे, कारण नाहीतर ते पुढचं आपलं जीवन जगू शकत नाही. मुलांचं शिक्षण असो, घरातली लग्नकार्य असो, त्यांच्या त्यांच्या त्यामुळे ते बिचारे आज काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तर पुष्कळ ठिकाणी आत्महत्या करण्याशी त्यांच्याकडे पर्याय नसतो.
हो.
साहजिकच तिथं शासनाचा निधी हा ह्या आता ह्यावर्षी मोठ्या प्रमाणात वर्ग झालेला आहे. इतर विभागातले निधी त्यांनी ह्या शेतकऱ्यांसाठी वर्ग केलेला आहे. तर ह्या ह्या ज्या हे जे आपलं जे काही एक सांस्कृतिक विभाग आहे, सांस्कृतिक खातं आहे, त्याचे मंत्री असतील, त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व करायला लागणार आहे.
हो हो
आणि आता जर म्हणा तर तात्पुरत्या स्वरूपात असं जे आमच्याकडे एक शाळा आहे समजा महानगरपालिकेची, असंच जर आपल्या ठाणे शहरामध्ये किंवा मुंबई शहरामध्ये तात्पुरत्या स्वरूपात जर काही करता आलं तर ते लोकप्रतिनिधी असतात, त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपण करू शकतो.
हो
तुम्ही हे उदाहरण देऊ शकता की आम्ही ठाण्यामध्ये सावरकर नगरमध्ये आम्हाला महापालिका शाळेच्या माध्यमातून आपले एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही लोकप्रतिनिधी प्रयत्न करत असतो. तसंच सर्वांनी ह्या मुंबईमध्ये पण आणि ठाण्यामध्ये इतर ठिकाणी पण तुमची ह्या ह्या काळामध्ये तुमचे दशावतार पुष्कळ ठिकाणी होत असतात, त्यामुळे तुम्हाला त्याची गरज आहे आणि त्या पद्धतीने त्यांना ती मागणी आपण तात्पुरत्या स्वरूपात कुठेतरी करता येईल त्यासाठी नक्कीच प्रयत्न करू आणि त्याचा पाठपुरावा करू.
हेच मी म्हणतो. म्हणजे कसं, जे आता मुंबईत जिकडे जिकडे कार्यक्रम होतात आमच्या दशावताराचे, पण ती आमची मंडळी राहायला तुमच्याचकडे येते.
हो.
तुमचा आश्रय आहे म्हणून आम्ही इतरत्र नाटकं करू शकतो, असा हे आहे. आणि खरोखर तुमचा आधार म्हणजे आमच्या कलाकारांना आणि कलेला मोठा आहे. कारण कसं आहे सर, ही एक कला आहे ना आमची दशावतार, ही अशी कला आहे की लहान मुलीपासून म्हाताऱ्या आजीपर्यंत ताटमानेनं पाहू शकतात. त्यात अश्लीलपणा अजिबात नाही. आम्ही पूर्वसंस्कृती दाखवतो, पुराण दाखवतो, समाज प्रबोधन असतं आणि देवस्थानाशी निगडित आहे, देवस्थानाशी निगडित आहे.
हं. बरं.
त्यामुळे ही कला अनादिकालापासून लोक आश्रयात चालली, आतापर्यंत चालली. तुमच्यासारखे दाते आहेत, खंबीर आधारस्तंभ आहेत म्हणून चालली. आणि आम्हाला पण अपेक्षा आहे की आता सरकार आपलं आहे म्हटल्यानंतर आता ज्या आम्ही इच्छा प्रकट केल्या आमच्या सर्व कलाकारांसाठी, त्यावर लक्ष द्या. एखादं भवन झालं तर मग खूप चांगलं होईल त्यासाठी.
नक्कीच, नक्कीच.
हो
यावर आता आता ह्या सध्या आता ह्या निवडणुका ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या माध्यमात त्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामधून सगळ्या महाराष्ट्र स्तरावर या निवडणुका आहेत.
हो.
त्यानंतर जे लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत आणि जिल्हा परिषद असो, महानगरपालिका, नगरपालिका असो, या माध्यम त्या माध्यमातून त्यांच्या महासभेमध्ये ठराव करून ह्या गोष्टी भविष्यामध्ये करता येणं शक्य आहे. आणि त्यासाठी आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा, त्यांच्याकडे त्यांना भेटून आपण ही मागणी आपण करू शकतो. मन संबंधित खात्याचे मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
नमस्ते. नमस्कार.